श्री गुरुदेव दत्त. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दत्तात्रेय जयंती 2025 मुहूर्त, तारीख, वार, विधी व महत्त्व. गुरुचरित्र पारायणाला कोणतं साहित्य लागतं याबद्दल लवकरच व्हिडिओ घेऊन येणार आहे. तो व्हिडिओ पाहण्याकरता आपल्या चॅनलला फॉलो करून नोटिफिकेशन ऑन करा. चला तर, दत्तात्रेय जयंती महत्त्वाचा हिंदू सण मार्गशीर्ष अग्रहायण महिन्यातील पौर्णिमेच्या रात्री पूर्णमासी साजरा केला जातो. याला दत्त जयंती असंही म्हणतात. 2025मध्ये दत्त जयंती गुरुवारी 4 डिसेंबर 2025 रोजी आहे. श्री दत्त जयंती हा दिवस भगवान दत्तात्रयांचा जन्म झाला आणि खऱ्या अर्थाने इथूनच पुढे दत्त संप्रदायाला सुद्धा सुरुवात झाली. गुरु परंपरा इथूनच उजळून निघाली. दत्तात्रेय जयंती 2025 तारीख आणि वेळ नमूद केल्याप्रमाणे दत्तात्रय जयंती येते गुरुवार 4 डिसेंबर 2025. त्यासाठी तिथीच्या वेळी येथे आहेत. पौर्णिमा तिथी सुरू होत आहे 4 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 8 वाजून 37 मिनिटे. पौर्णिमा तिथी संपते 5 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 4 वाजून 43 मिनिटांनी. दत्त जयंती आणि दत्तात्रय व्रताचे विधी. इतर पूजाप्रमाणे भाविक लवकर उठतात, पवित्र जलाशयामध्ये स्नान करतात आणि दिवसभर उपवास करतात. पूजा समारंभात विशिष्ट फुले, अगरबत्ती, दिवा आणि मिठाई अर्पण केली जाते. भक्तिगीते गायली जातात आणि गुरुचरित्र आणि दत्त महात्म्य सारखे भक्तिग्रंथ वाचले जातात. अशा वेळेस आपण जास्तीत जास्त नामस्मरण करावे आणि दुपारी 12 वाजता दत्तगुरूंची पाळणा व आरती असते. पूजा करताना देवतेच्या मूर्तीला किंवा फोटोला चंदनाचा लेप, सिंदूर आणि हळद लावावी. पूजा सुरू झाल्यानंतर भक्तांनी भगवान दत्तगुरूंच्या मूर्तीसोबत 7 प्रदक्षिणा घालू शकता आणि पूजा करणाऱ्या सर्वांना प्रसाद आणि आरती वाटणे देखील महत्त्वाचे आहे. श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा आपण जप अखंडपणे चालू ठेवावा. हा दिवस फार पवित्र आहे. आज केलेले नामस्मरण, दत्तगुरूंची केलेली उपासना, गुरुचरित्राचं वाचन पठन अनंत पटीने फलदायी असतं.
दत्त जयंतीच्या तारखा. दत्त जयंती 2026मध्ये बुधवारी 23 डिसेंबरला आहे. 2027मध्ये सोमवारी 13 डिसेंबरला आहे. 2028मध्ये शुक्रवारी 1 डिसेंबरला आहे. 2029 गुरुवारी 20 डिसेंबरला आहे. भगवान दत्तात्रय जयंतीचे महत्त्व. विशेषतः दक्षिण भारतात भगवान दत्तात्रेयांना समर्पित अनेक मंदिरे आहेत. ते महाराष्ट्र राज्यातील एक प्रमुख देवता देखील आहेत. खरं तर प्रसिद्ध दत्त संप्रदाय दत्तात्रेयांच्या पंथात उदयास आला. दत्तगुरूंचे गिरनार, गाणगापूर, औदुंबर, नरसोबाची वाडी, श्री क्षेत्र मोराळे, त्याबरोबर अनगिनत ठिकाणी त्यांची पूजा, नामस्मरण, आरती, पाना दत्त जयंती या शुभदिवशी केला जातो. दत्तात्रय जयंतीच्या दिवशी जर कोणी पूर्ण भक्तीने भगवान दत्तात्रेयांची पूजा केली आणि उपवास केला तर त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात असे मानले जाते. धर्मग्रंथानुसार भगवान दत्तात्रेय हे त्रिमूर्तीच्या तीन देवांच्या म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश, उत्पत्ती, स्थिती आणि लय यांच्या संयोगाचे प्रतीक आहेत. जरी कधीकधी भगवान दत्तात्रेयांना भगवान विष्णूंचे अवतार देखील मानले जाते. तुम्हा सर्वांना येणाऱ्या दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. दत्त जयंतीमध्ये गुरुचरित्र पारायण आपण सर्वजण करत असतो, परंतु या पारायणाला कोणतं कोणतं साहित्य लागतं त्याबद्दल लवकरच व्हिडिओ येणार आहे. तो व्हिडिओ संपूर्ण पाहण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहता येईल. त्याबरोबर ती गुरुचरित्र पारायण कसे करावे, पारायणाचे नियम कोणते, पारायणाचा संकल्प कसा करावा, सर्व दत्तभक्तीबद्दल, गुरुचरित्राबद्दल, दत्तगुरूंच्या तीर्थक्षेत्राबद्दल तुम्हाला जर जाणून घ्यायला आवडत असेल तर असे आपण नवीन नवीन व्हिडिओ तयार करत असतो. ते पाहण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल.